का पार मी आता म्हातारी झाले बर का, पण हे थेरड काय नीट राहीना, पण नगच मला हे नगच. म्हणून
काय झालं?
काय झालं, संत एकनाथ महाराज यांनी आम्हाला एक हे सांगितलं या थेरड्याविषयी. आहे का कसं करते
पुढं काय झालं
सांगतो, हे नगच मला.
अरे बापरे, मग आता वरून गाठ बांधली, आता कसं करायचं?
दादला न ग बाई
मला दादला नक ग बाई, दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
ए मोठ्याने होय, दादला नको ग बाई मला, दादला नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
पण तुम्ही प्रश्न नाही विचारला का नको का नको का नको, काय याच्याकडे काय आहे बदगे काय
का का नको? काय काय कमी आहे याच्याकडे? काय कमी आहे? काय झालं?
काय झालं म्हणून काय विचारते बाया? मोडकच छपार तुटकच दार, मोडकच छपार आणि त्याला तुटकच दार.
वा. अरे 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 अरे
अरे देवाला घर, देवाला देवघर नाही, मला
कर मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला दादला नको ग.
नको ग बाई, ला नको ग बाई.
पुढं काय झालं आणखी?
आय एवढीच परिस्थिती नाही गरिबीची माझी, घर नाही रस्त्यावर राहील, पण पुढं तुम्हाला काय सांगू
हा सांगा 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 पुढं.
बघा, हे फाटकच लुगड.
हा
अरे
ए <laughs> काय दादला?
अरे लुगड नाही दिलंस का?
हा फाटकच लुगड.
फाटकच लुगड आणि हे तुटकीच चोळी.
अरे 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 काय ही दशा.
इतकी गंभीर परिस्थिती आली महाराज.
हा
फाटकच लुगड आणि तुटकीच चोळी, त्याला शिवायला धागाच नाही मला,
नाही मला दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नको ग बाई मला. तुम्ही म्हणता एवढंच झालं, एवढंच नाही झालं, ह्याच्या पुढे बी लय गंभीर परिस्थिती.
हा हा
या थेरड्याने काही दिलं नाही, काही सुद्धा नाही दिलं. कटकार आता कसं माचा माचा मुंडका हलवितय.
दाता पडे जात.
अरे डंगऱ्या थेरड्या, तो काय केलंस?
पुढं सांगा पुढं.
कळण्याची भाकर, कळण्याची भाकर, आंबाड्याची भाजी, त्याच्यावर तेलाची धारच नाही
चिची भाकर आंबाड्याची भाजी नाही मला दादला नको ग बाई, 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 मला दादला नको ग बाई.
मला.
पुढं कसं झाला शेवट?
एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, पण ह्याच्यात कसला रसच नाही.
नाही. बेरस बेरस, बेरंगा बेरंगा.
म्हणून मला दादला नको ग
ग बाई मला दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला दादला. वा वा वा, धन्यवाद. टाळ्या सर्वांनी टाळ्या वाजवा. खूप छान भारुड सादर केलेलं आहे उबाळे महाराजांनी. धन्यवाद धन्यवाद.